shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कोतवाली पोलिसांनी शहरातील जुने कोर्ट रस्त्यावर सापळा रचत देशी विदेशी दारूंची रिक्षातून विक्री करणाऱ्यास अटक केलं असून त्याच्याकडून 1,94,000चा मुद्देमाल जप्त केलाय. चंद्रकांत मोहनलाल परदेशी असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने गुरुवारी केली आहे. प्रहार जनशक्ती व प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांचे कर्जमाफ करून 7/12 कोरा करावा, तसेच दिव्यांगांचे मानधन वाढवावे, शेतमालाला हमीभाव मिळावा, मेंढपाळ, मच्छीमार, ग्रामपंचायत कर्मचारी यांना वेतन वाढ द्यावी, दिव्यांग बांधवांना 6,000 मासिक मानधन मिळावे आदी मागण्यांसाठी गुरुवारी अहिल्यानगर पुणे महामार्गावर कायनेटिक चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. शिवाय आंदोलनकर्त्यांनी पत्ते खेळून सरकारचा निषेध केलाय. भाजप सावेडी मंडलातर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस रक्तदान शिबिर घेऊन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांसह नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं रक्तदान करून देवेंद्र फडणवीस यांना निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सावेडी मंडलाध्यक्ष CA Dnyaneshwar उर्फ राजेंद्र काळे, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, अशोकराव गायकवाड, प्रिया जानवे, शारदा हिंशिंग, रेणुका करंदीकर, PD Kulkarni, Narendra Kulkarni, Ravindra Baraskar, Manoj Tate आदी उपस्थित होते. शहरासह सावेडी उपनगरात मोकाट कुत्र्यांच्या झुंडी रस्त्यावर फिरताना दिसतात. त्यांच्या हल्ल्यातून अनेक जण वाचल्याची उदाहरणे आहेत. शहरात एका बालकावरही मोकाट कुत्र्याने हल्ला केल्याची घटना घडली होती. मात्र तरीही या मोकाट कुत्र्यांना मटण शॉपमधील टाकाऊ भाग खाण्यास दिला जात असल्याचं समोर आलंय. त्यांना मांसाची चटक लागलेल्या या कुत्र्यांकडून माणसांवर हल्ल्याची भीती व्यक्त होत असून या व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी होत आहे. पोलीस मुख्यालयात महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या घरी चोरी करणाऱ्या दोघांना तोफखाना पोलिसांनी पकडलं असून त्यांनी बालिकाश्रम रोडवरही काही दिवसांपूर्वी चोरी केल्याचं तपासात समोर आलंय. प्रकाश उर्फ मारी रावसाहेब उमाप व दुर्गेश चंद्रकांत चिंतामणी अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. या दोघांकडून पोलिसांनी 8,76,000चे दागिने हस्तगत केल्यात. महिला पोलीस कर्मचारी सुनंदा नरहरी ढाकणे यांनी फिर्याद दाखल केली होती. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.